जय श्रीकृष्ण माऊली. भक्ती विजय ग्रंथ एवढा छान आहे ना, संतांच्या कथा आणि त्या संतांनी कशी कशी कामे केलेली आहेत आणि ते पण शांत राहून, जे शांत आहेत त्याला संत म्हणतात. म्हणून भक्ती विजय ग्रंथ हा खूप रसाळ आहे आणि असं वाटतं ऐकतच राहावं. भक्ती विजय ग्रंथामध्ये भक्तांच्या कथा आहेत. भगवंताची प्राप्ती कशी केली भक्तांनी हे याच्यामध्ये आहे. त्यांच्यावर का संकट आलेच नाही का? भक्तांवर भरपूर संकट आलेले आहेत, पण भक्त त्याच्यावर कशी मात करतात हे आपल्याला बघायचं आहे. आणि आता कथा चालू आहे तुळशीदासाची. मागच्या भागात बघितलेला आहे का तुळशीदासाने नंदीला नैवेद्य खाऊ घातला, दगडाच्या नंदीला. आता आपण पुढे बघू. तुळशीदासाची कीर्ती जगभर पसरली आणि तुळशीदास ब्राह्मणांना जेवू घालायचे, कोणालाही उपाशी पाठवायचे नाही. देशोदेशीचे राजे शाहूकार यायचे आणि तिथे अन्नदान द्यायचे. तुळशीदासाकडे राहायचे मठामध्ये. दिल्लीचा अकबर बादशहा, पहिले त्याला हस्तिनापूर म्हणायचे. दिल्लीला काय म्हणायचे? हस्तिनापूर. तीच दिल्ली, पांडवाची राजधानी. तिथे अकबर नावाचा राजा राज्य करायचा. त्या राजाला कळलं तुळशीदासाची कीर्ती. त्या राजांनी सांगितलं शिपायांना, जा आणि तुळशीदासाला घेऊन या. शिपायांनी तुळशीदासाकडे प्रार्थना केली की तुम्हाला राजांनी बोलवलेला आहे. तुळशीदास गेले शिपायांसोबत. राजांनी तुळशीदासाची पूजा केली, आदर सत्कार केला, पण एक अट घातली. महान संत म्हणवतोस ना, तर मला रामचंद्राची भेट घडवून दे. तुळशीदासाला काही सुचत नव्हतं. देव भक्तालाच भेटतो असं जर सांगितलं तर सगळे त्याचेच अंश आहेत, तो सगळ्यासाठी समान आहे. मग काय करावं, सांगावं कसं? दुर्योधनाच्या घरी एवढं छान पंचपक्वान्नाचं भोजन केलं होतं, पण भगवंतानं त्याचा त्याग केला आणि इदुराच्या घरी जाऊन कन्या खाल्ल्या. हे कसं सांगावं का? भक्ती आणि प्रेम पाहिजे भगवंताला. भक अकबर बादशहा वारंवार तुळशीदासाला सांगत होता, मला रामाची भेट घडवून दे, मला रामाची भेट घडवून दे. तुळशीदास शांत बसले, काहीच बोलत नव्हते. पण राजा जास्तच तुळशीदासाला त्रास देत होता. नंतर तुळशीदासाने सांगितलं, भगवंत भक्तालाच भेट देतो.
राजाला जास्तच राग आला. राजाने सांगितलं, शिपायांनो, ह्या तुळशीदासाला कारागृहात टाका. शिपायांनी पकडलं आणि तुळशीदासाला कारागृहामध्ये बंद केलं. तुळशीदासाने हनुमंताची प्रार्थना चालू केली. प्रार्थना कोणती आहे माहिती आहे? हनुमान चालीसा. आपोआप मुखातून शब्द निघायला लागले आणि हातात लेखणी घेऊन तुळशीदास लिहायला लागले. हनुमान चालीसा पूर्ण झाली. संत स्वतःसाठी नाही तर जगासाठी करतात. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. देह कष्टविती पर उपकारे. परोपकारासाठीच संत देह कष्टवतात आणि आज ती हनुमान चालीसा जगभर पसरलेली आहे. तुळशीदासाचा धावा ऐकून हनुमंताला कळलं. हनुमंतांनी वार वानर सेना पाठवली. एकदा ते वानर त्या दिल्लीमध्ये घुसले ना, पूर्ण विध्वंस करून सोडला. घरं तोडले, भिंती फोडल्या, पूर्ण नाश करून टाकला. जसं हनुमंत लंकेमध्ये गेला होता आणि त्या लंकेचा नाश केला, तशा प्रकारे या अकबर बादशहाचा पूर्ण प्रजेचा नाश केला. अकबर बादशहा तुळशीदासाला म्हणाले, हे काय चालू आहे? सज्जन सज्जन लोक म्हणायला लागले, तुम्ही तुळशीदासाचा छळ केलेला आहे ना, म्हणून ही आज परिस्थिती ओढवलेली आहे. तुळशीदासांनी शांतपणे उत्तर दिलं, हे रामचंद्राचे दूत आहेत. त्यांनी दूतांना पुढे पाठवलेलं आहे आणि मागून रामचंद्र येत आहे. अकबर बादशहा घाबरला आणि सांगितलं, त्यांचे दूतच पुरेसे आहेत, आता रामचंद्र कशाला? अशा प्रकारे भक्ताची जर आपण छळ केला, भक्ताची जर आपण टिंगल करत राहिलो, तर एक दिवस भगवंताला भक्ताची करुणा येणार आणि भक्तासाठी भगवंत धावत येणार आणि दुष्टाचा नाश करणार.